आयुष्यातील काही क्षण तुमच्यासाठी जगाय शिका, कारण तुम्ही तुमचं पूर्ण आयुष्य खर्च करून ज्यांच्यासाठी झुरता, ज्यांच्यासाठी मरता, त्यांना तुमची काही कदर नसते. एखाद्या वेळेला चाळीशीनंतर, वयाच्या पन्नाशीनंतर तुम्ही धारातीर्थी पडता, त्यावेळेला तुमच्या दुःखाची, तुमच्या वेदनाची कदर कोणी करत नाही. तुम्ही धारातीर्थी पडलेला असतानासुद्धा तुमच्या घरातील लोक मिसळपाव, पावभाजी, पुरीभाजी करून खाता असतात. त्यावेळेला तुमच्या डोळ्यात दोन अश्रू येतात, परंतु त्यावेळेला त्या अश्रूची किंमत कोणालाही करता येत नाही. म्हणून स्वतःसाठी काही क्षण आनंदाचे जगण्याचा प्रयत्न करा. फक्त न्याय नीतीनं धर्मानं जगा, बस आनंदी जगा.